आणि या दीपालीवरती करतो मी आज फुल नाही. कपाची सरबशीला येईल का? उंदराची चपलाई घोशीला येईल का? आणि रेड्याच काम या म्हशीला येईल का? बाईच्या प्रत्येक शब्दा शब्दाला उत्तर देणार आहे. माझ्या कवीवर एक आजच बघा. माठ माझा भरलेला हाय ग बाय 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 बाय, माठ माझा भरायचा हाय, पण भोईरच्या नळामध्ये पाणीच नाही. बाई बाई परत सांगतात कनेक्शन तुटलेलं आहे. काय कविता आहेत बघा यांचं. लाईन कापलेली बाई बोलतात आणि बोलते दारामध्ये पाणी नाही. उत्तर आहे का? Deepa bye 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 bye, घडा तुझा भरणार हाय, अग भांडा तुझा दांड्या खाली धरणार काय? लई जोराचा pressure high Deepa bye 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 bye, लई जोराचा प्रेशर हाय, अग भांडा तुझा दांड्या खाली धरणार.